नमस्कार मित्रसुनी, आजना अहिराणी बातम्या. पूरग्रस्त शेतकरीसाठी सरकारने मोठी घोषणा करी. रखडलेल्या जमिनीसाठी भेटी मोफत मातीसह गाळ अन मुरूम. राज्यना 246 नगर परिषद व 42 नगरपंचायतना उमेदवारसना आज ऑफलाईन पण अर्ज स्वीकाराव शेतस. महाराष्ट्रनी क्रिकेट खेळाडी स्मृती मंधानाले महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननी 50 लाखना पुरस्कार दिदा. निवडणुकीसमुळे शस्त्र परवाना धारकसले शस्त्रे जवळना पोलीस स्टेशनमा जमा कराना आदेश. यंदाना रब्बी हंगामना सर्वाधिक हरभरानी पेरणी व्हयेल शे. नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडू यासनी सांग की देशमा प्रत्येक 50 दिनमा एक नवीन एअरपोर्ट बनी रायनं. बीएसएफना 61वा स्थापना दिवसवर जम्मू ते भुज 1727 किलोमीटरनी यात्रा 60 बाईकवर पुरुष व महिला जवान करी रायनात. अहिराणी, मराठी, हिंदीना प्रसिद्ध साहित्यिक बापूराव देसाई या नुकताच स्पर्श हिमालय महोत्सवमा सहभागी व्हयनात. आव महोत्सव उत्तराखंड राज्यमा व्हयनता आणि तठे त्या महाराष्ट्रातून एकमेव साहित्यिक व्हतात. राष्ट्रवादीना योगेश क्षीरसागर यासना भाजपमा प्रवेश. इंडिगोनी नवी मुंबई विमानतळवरून 25 डिसेंबरपासून विमानसेवा सुरू व्हवाव शे. सोने 2400 ते चांदी 4400 रुपयांनी स्वस्त व्हयनं. विश्वास नांगरे पाटील यासना आईनं दुःखद निधन. 90.41 लाख शेतकरीसले भेटाव शे किसान सन्मान निधीना बुधवारी 21वा हप्ता. ज्वारी, गहू, हरभरा, करडई व जवसनं सर्वाधिक उत्पादन लेणाऱ्या शेतकरीसले भेटाव शेतस 50,000. आदिवासी परंपरावर आधारित कॉफी टेबल बुकनं मुख्यमंत्री यासना हस्ते प्रकाशन. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठमा 2500 हेक्टर क्षेत्रवर यंदा 40,000 क्विंटल बीजोत्पादन व्हवाव शे. मित्रसुनी, या व्हतात आजना अहिराणी बातम्या. दोन मित्रसले नक्की वाटलावा.